सारी रात डोळा डोळा लागला माझा असं ढोसके फिरलं होतं किंवा देसाईला उभा कपुग मला तुला दिसलं नस पण मी सारखा बघत होतो तो तीन टिकलीचा लाल गाळ डोळ वटारून बघत होता तुझ्याकडे वरून दे तू इकडे ये बघू हे बघ मी काय सांगते ते नीट देण्यात ठेव आपण गडावर गेलो की ह्याच्यामुळे तो आलं का ह्याच्या ह्याच्यामुळे माणसं ह्याच्यामर दारो खाना आणि ह्याच्यामुर पळवाटा किती हाय ते बेजवार लिवायचं तू सुटलास तर बेसच नाहीतर हे फडकट टेंबलू गुरुवाकडनं खाली धाडून घ्यायचं नाहीतर मी असंच करते ना काय मीच येते परवा दिवशी सकाळी शेळ्या घेऊन टाटा खाली हे आपल्याला शाप कबूल नाही आजूबाजूला दरड होत फिरते ती त्याने तुला पळवून नेली तर त्याची तुला काळजी हे घे नीट ठेव चल बघू दोघांसनी वर जाऊन द्या नाईक साहेबांनी परवानगी दिली जाओ जाऊंट वर जाणार सुटलो तो वरला पार करी? सारा दरुजा स्वी चालत अशी एक किल्ली आहे माझ्या पशी किल्ली माझी बाय येते तिला घेऊन जातो की काय डोसे मी तिचा हात धरून खाल्लं बसवीन मी तिच्या डोस खेळा बसन झाली झालं कुठं गायब झाल होता पोटभरी चिट्टी नाही का सांगावं नाही तिकडच मी आला म्हणून बातमी आली आजूबाजूच टर्ग तरीच द्यायला लागलं म्हणून मी आता तिकडं नाही नग तो काय माझा गुन्हा आहे तिला गुमान माझ्या संग धाडा बाई तू जातीय शहर कस नग न मी आता जोगीन झालो मी पाया पडते तुमच्या मला वाचवा वो क्या कहती है चाह उसको मत सता अब माजी सक्की बाई रही थी माँ गुण बिगुण ले नवा लेकिन अब वो तेरी बीवी नहीं रही वो जोगन बन चुकी है जाओ अरे वाह रे वाह बरा न्याय है कि यो मुर्दा पड़ ला तेरी बेहतर पर मिथिला न्याय ना रख इसे गिरफ्तार करो हाँ भाई तू तो चली जाए यहाँ से नहीं उपकार करने अब इसे छोड़ दो लेकिन याद रखो ये किले के बाहर न जाए कर राहुल अभी करो नीचे मत जाना बस नीचे नहीं जाना आ, तो क्या है भोगल मार उधर उधर जाओ कुठे उधर जाओ उदर, जा उदर, उदर।, उदर।, उदर राम राम खान साहेब सलाम काय म्हणायचे दारू खाना है दारू खाना दारू है दारूेत ना दारू मग कशी नाही कशी नाही अरे बाबा उडाणे की, की दारू है उडाणे की उडवायची म्हणजे म्हणे की अरे हो भूस नले की नाही तोफ की दारू हा तोफा उडवायची पाच पन्नास गुणी सहज असते मध्ये पाच गुणी आहे पाच सौ पाचशे अरे हो किनार चला म्हटलं पाचशे गुनी, एवढ्या जागेमध्ये कसे राहते हो अरे हो क्यों खाते हो चले जा एवढ्या जागे पाचशे गुनी हो पोट फाटलं असत कि तोप अरमद काय म्हणते ते बघायला आलो होतो तुम्हाला यातलं काही ठाव आहे का अख्खी उमर गेली वाया तो भरण्यात आणि उडवून मग मला सांगा या तू तोंडात का आणि ना उडतो अरे तोंडात की अहो तोंडात भरलेलं तोंडाने कसं उडाल हे तोपच तोंड हे आपलं तोंड आता आपल्या तोंडाने खाल्लं मग तोंडातलं भारी येईल का बघाय नाही इतर घर की हे तोपच तोंड हे आपलं तोंड हे तोपचं तोंड ते माझ तो पत ते माझं अख्खे उमार गेली पण हे काय कळणार नाही बाबा अक्क पाणी देतोसा भाकरी खाऊन घ्यावी म्हणतो नाही नाही आम्ही महार आहो महार काय माणूस नाही असं कस ठेवा खाली हाय तरी पाणी <laughs> <laughs> भादर वरिष्ण आलो या हम्म त्या तोपा आल्या तिथ पातूर वाटलं नाही पिटाळलं तू देवसा नाही कोण हाय हाय त्याला वर्दी द्यायला किती दिवसाच्या वाटेवर आले तो त्या हाय दोन दिवसाच्या वाटेवर शी दोन दिवसाच्या वाटेवर तोपा आल्यात अजून नायकाचा काही दूर नाही अग येतील तवर इकडे बच्च्याची काय करतोय ही एक काळजी